तर शेतकरी मित्रांनो, आपण पाहत आहात फळमाशीचे ट्रॅप. आपण याला फळमाशीचे सापळे असे म्हणतो. हे लावल्यानंतर आपल्या शेतामध्ये जे फळामध्ये आळ्या पडायचं प्रमाण होत आहे किंवा फळामध्ये जी आळी घालते ती माशी या ट्रॅपद्वारे पकडल्या जाते. तर आपण पाहू हे ट्रॅप कशा प्रकारे आपण तयार करतो. चला तर मग आपण ट्रॅप तयार करायला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण ती पुडी फाडली. त्या पुडीमध्ये फळमाशीचा लूर, डॉर्सेलिस नावाचा लूर आहे आणि त्याच्यामध्ये एक तार आहे. <clears throat> तो तार आपल्याला ट्रॅप लटकवण्यासाठी मदत करतो. तर मी तो तार घेतला आणि त्या ताराला लूर फळमाशीचा अटॅच करून राहिलो. <clears throat> हे फळमाशीचे ट्रॅप आपण संत्रा किंवा कुठल्याही फळवर्गीय पिकाला वापरू शकतो, जेणेकरून आपण जे म्हणतो फळसड किंवा फळामध्ये आळी हे असे प्रकार होणार नाही. हे भाजीपाल्यामध्ये सुद्धा वापरले जाते, पण भाजीपाल्यामध्ये याचा लूर वेगळा असतो. तर मी आता घेतलेला आहे वरचा जो ग्लास राहतो तो ग्लास घेतला आणि ते लूर जो आपण ताराला लटकवलेला आहे तो त्यामध्ये टाकून घेतला आणि त्याच्या खाली आपण त्याला झाकण पॅक करत आहोत, जेणेकरून आपली आलेली फळमाशी त्यातून वापस गेली नाही पाहिजे. यासाठी आपण त्याला झाकण लावले आणि अशा प्रकारे मी ट्रॅप तयार करून घेतला. तर अशा प्रकारे माझ्याकडे सर्व ट्रॅप रेडी झालेले आहेत. आता <clears throat> आपण हे ट्रॅप लावायचे कसे, इन्स्टॉल कसे करायचे हे बघूया. तर अशा प्रकारे मी सर्व ट्रॅप रेडी करून घेतली. ही आहे माझी सीताफळाची बाग. तर आपण या सीताफळाच्या बागेला आज फळमाशीचे सापळे लावणार आहोत, जेणेकरून फळामध्ये अळी झाली नाही पाहिजे आणि मार्केटला आपल्याला चांगला भाव मिळाला पाहिजे. तर चला बघूया आपण कशा प्रकारे हे ट्रॅप लावायचे. तर सर्वप्रथम आपण जे तयार केलेला ट्रॅप आहे तो आपण एखाद्या लांब फांदीला बांधून घेऊ. अशा प्रकारे लांब फांदीला बांधून घेतल्याच्या नंतर यामध्ये मासे येऊन अडकतात. अशा प्रकारे आपण सर्व व्यवस्थित रेडी करून घेतले. तुम्ही बघू शकता ट्रॅप हा कसा आहे.
तर बाकीचे सर्व आपण ट्रॅप आता लावून घेऊ. एक हे सुद्धा सापळे आपण पांढरी माशी, थ्रिप्स, मावा, तुडतुडे चिटकण्यासाठी चिकट सापळे आपण लावलेले आहेत. तर तुम्ही पाहू शकता कशी आहे माझी सीताफळाची बाग. <clears throat> जबरदस्त अशी ती सीताफळाची बाग आहे. हे निळे जे सापळे दिसतात आपल्याला, हे निळे सापळे थ्रिप्सला अट्रॅक्ट करायचं काम करतात आणि पिवळे सापळे पांढरी माशी, मावा, तुडतुडे याला अट्रॅक्ट करायचं काम करतात. अशा प्रकारे माल लागलेला आहे शेतकरी मित्रांनो. ठीक आहे, चला तर. तर अशा प्रकारे आपण सापळ्यांचा वापर करून एकात्मिक पीक व्यवस्थापन करू शकतो, जेणेकरून आपल्या पिकावर रोगसुद्धा कमी येतील आणि आपल्याला उत्पन्न पण चांगलं होईल आणि आपल्याला रासायनिक औषधीचा याचा त्याचा खर्चसुद्धा आपला वाचेल. धन्यवाद मित्र.